शेतात काम करणाऱ्या एका तरुण शेतमजुराचा करंट लागून मृत्यू झाला आहे. मनसरजवळील खुमारी शिवारात घडलेल्या या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. फवारणीच्या कामावर गेलेल्या राघव नारनवरे यांना विद्युत तारेचा जबर धक्का बसून जागीच त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी नुकसान भरपाईची मागणी केली असून रामटेक पोलिसांनी शेतमालकावर गुन्हा दाखल केला आहे. शेतातील विद्युत सुरक्षेच्या प्रश्नांकडे लक्ष वेधणारी ही घटना आहे.
प्राप्त माहितीनुसार मनसरजवळील खुमारी शिवारात सर्वे क्रमांक पंचेचाळीस दोन ही शेती अंकित लीलाधर धानोरे यांच्या मालकीची आहे. चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास बोर्डा सराखा गावातील अडतीस वर्षीय राघो जेठीराम नारनवरे हे काही इतर शेतमजुरांसोबत धानोरे यांच्या शेतात फवारणी करायला गेले होते. फवारणी सुरू असतानाच शेतमालक धानोरे यांनी राघोला आवाज देत शेतातील झोपडीत लाईट लावण्यासाठी वायर नेण्यास सांगितले. राघोने सांगितल्याप्रमाणे लाकडी बल्लीवरून वायर नेण्यास सुरुवात केली, मात्र वायर ठिकठिकाणी कट असल्याने त्याला प्रचंड विजेचा धक्का बसला. या जोरदार धक्क्याने राघो घटनास्थळीच कोसळला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. उपस्थित मजुरांनी तात्काळ त्याला उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे आणले, मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. रामटेक पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करून दुसऱ्या दिवशी बोर्डा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी मृतकाचे चुलत भाऊ संभा नारनवरे यांच्या तक्रारीवरून शेतमालक धानोरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. धानोरे यांनी तक्रारीत म्हटलंय की धानोरे यांना विद्युत प्रवाह चालू असल्याची कल्पना होती, तरीही त्यांनी राघोला काम करायला लावले. त्यामुळे झालेल्या निष्काळजीपणामुळे राघोचा मृत्यू झाला. रामटेक पोलिसांनी गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू केलाय. दरम्यान मृतकाच्या नातेवाईकांनी शेतमालकाकडून योग्य ती नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. परिसरात या घटनेमुळे शोककळा पसरली असून शेतातील सुरक्षेच्या उपाययोजनांकडे प्रशासनाचे लक्ष लागले.
शेतात काम करणाऱ्या मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. विद्युत सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास किती मोठा बळी जाऊ शकतो याचे हे ताजे उदाहरण आहे. रामटेक पोलीस या प्रकरणाचा तपास करीत असले तरी शेतमजुरांच्या जीवितहानीवर प्रशासनानेही गांभीर्याने पावले उचलण्याची गरज आहे.